आपल्याकडं
हा.
नमस्कार नमस्कार.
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 आतापर्यंत फक्त तुमच्या चॅनलवरतीच बघत आलो, पण आज पहिल्यांदा तुमची भेट झाली,
हम्म
हो.
खूप खूप आनंद होतोय.
म्हणजे तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये
व्हिडिओ व्हिडिओ
व्हिडिओ मध्येच बघत आलो तुमच्या
बाबूरावला बघत होते, पण आज तुम्हाला म्हणजे समक्ष बाबूराव भेटला.
हा.
समक्ष समक्ष, ते पण एकदम चालू गाडीमध्ये आणि
अच्छा.
आता
<laughs>
बाईक
रोडवर असल्यामुळे ते आलं
हा,
बाईकवरती
लक्षात तुमच्या.
अच्छा.
लांबून पाहिलं आम्ही, पुढे गेल्यावर परत रिटर्न आलो.
अक्षरशः या ताईं या ताईंला बघितलं आणि
हां हां.
हम्म
यांना पण बघितलं, पण असं वाटत नव्हतं का बा भेट होईल कधी.
हा नाही, बरोबर बरोबर. काही माझं गाव काय आहे?
आणि इथून पुढं हम्म
माझं गाव आहे ना सायकल दहा किलोमीटर, बेंडाळी महाजन.
पेंडाळी का?
बेंडाळी महाजनपूर.
माझा
हा हा,
बरं बरं.
महाजन.
जवळच.
तर अं, तुम्ही कुठले?
पालखेड.
पालखेड.
मिरची पालखेड का?
मिरची पालखेड.
अच्छा, धन्यवाद. म्हणजे तुम्ही आमचे व्हिडिओ रोज बघता का?
रोज रोज.
हा, तुमचं ते चॅनल चॅनल सबस्क्राईब करेल,
एक
हा बरोबर.
लाईक पण करतो
हा
कारण मी आता मी ना जवळजवळ दहा बारा चॅनल काम करतोय,
दर व्हिडिओ.
हा
हम्म हम्म.
त्याच्यामुळे मग तसं युट्यूब म्हटलं का सगळं बाबूराव दिसतो प्रत्येक ठिकाणी असं.
हा, बरोबर.
ते पण एक अं, वाटलं का सिन्नरमध्ये आलो
हा
हा हा,
आणि भेट झाली,
हा.
तुम्ही दिसली.
अच्छा.
शंभर टक्के आनंदच होतोय.
हा, आमचं शूटिंग चालू होते आता.
हा का?
हो, मग आता आताच व्हिडिओ झाला म्हणून आम्ही पाच मिनटं रेस्ट घेतली फक्त.
हा हा
आज जे व्हिडिओ पाशाल ना तुम्ही, आजचे आजचं जे काम केलं ना दिवसभर, ते गावाकडची कॉमेडी
हा.
नाही नाही, गावगाडा.
म्हणून आहे. गावगाडा, सॉरी,
हा
बर बर
गावगाडा नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावर
बर बर
गावगाडा कॉमेडी.
गावगाडा कॉमेडी, त्याच्यावर भेट.
बर बर. काही अडचण नाही.
आणि हे सुद्धा जी मुलाखत आहे ना तुमची, ही पण त्याच्यावर टाकू आम्ही
हा हा हा,
काही नाही.
शॉर्ट मध्ये.
काय झालं, अं, यांनी अं, बाबूराव स्वतः यांना बघितलं आणि मी या ताईंना बघितलं, पण नाही म्हणलं, ते म्हणे बाबूराव हाय हाय हाय.
अच्छा अच्छा अच्छा.
नाही नाही, ते ओळख
हा
म्हणलं नाही हो, नाहीच आहे म्हणलं ते नाही.
ओळख
हा पाहिलं.
आम्ही फ- फार पुढे गेलतो, तिथून परत रिटर्न आलो.
हा हा, परत मागे आले रिटर्न ना.
हो, चांगले चांगलं काम करताय तुम्ही, काही अडचण नाही.
अच्छा, धन्यवाद.
आणि या कलेला तुम्हाला अजून लोकांनी दाद द्यावा हीच आमची अपेक्षा आहे. ही शंभर टक्के शंभर टक्के.
आम्ही तेच म्हणतो, आमचे आमच्या कला आमच्या कला बघत चला. कुठे तुम्हाला काही चूक भूल वाटली तर कमेंट
सांगू शकता तुम्ही.
बरोबर.
कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगत चला आम्हाला.
नाही नाही, आतापर्यंत असं नाही वाटलं का तुमच्या या कलेमध्ये काही चूक वाटली असं?
अच्छा.
आतापर्यंत नाही वाटलं असं कधी,
हां हां
लोकांनी चांगला परिचय दिला.
त्याच्यामुळे कमेंट करू श- प्रतिसाद तुम्हाला शंभर टक्के चांगलाच आहे.
हां हां.
आणि आतापर्यंत एवढं सिनेमासृष्टी चालली आणि आपल्या एक जवळचा कोणीतरी माणूस जर या कलेतून जर पुढे जात असेल, शंभर टक्के त्याला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे.
बरोबर
बरोबर आहे. खेड्यापाड्यातून खेड्यापाड्यातून जर एखादा कलाकार काय रे, तुमचेच मत आहे ना, तुमचे साथ जर आम्हाला असेल तर आम्ही म्हणजे पुढे जाऊ या अपेक्षा आम्ही करू.
हो, बस बस बस. आपले शंभर टक्के तुम्ही अजून पुढं तुम्ही डायरेक्ट एक चॅनेलवरती युट्यूबच्या आहे, पण जवळपास आमच्या अपेक्षा डायरेक्ट तुम्ही टीव्ही चॅनलवरती जावा, ही आमची अपेक्षा आहे.
हम्म. अच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नाही, असं जर जसं लोकांना माहिती होत चालतं ना.
शंभर टक्के जाल. हो, आहे आहे.
बरोबर.
शंभर टक्के कलेचा दाद दिली पाहिजे ही आमची अपेक्षा आहे आणि ती शंभर टक्के लोक पण देत आहे. नाही, आणि एक रिस्पॉन्स जो अं, जो प्रेक्षकांचा आहे तो तुम्ही देताय लोकांना बुवा असं.
देतो देतो हो.
हो
आणि अजूनपर्यंत काय आपल्याला कोणी काही बोललं नाही का बाबा का बाबूराव आज अं, असेच बोलतात, कमेंट करतात ना,
बरोबर बरोबर. काही चुकीचं टाकलं. हा,
हो.
बाबूराव सारखी ऍक्टिंग कोणाचीच नाही, डायरेक्ट म्हणजे कमेंटमध्ये सांगतात.
नाही नाही. हो.
तर आता स्वतः बघतोय ना आपण, मी आतापर्यंत फक्त काय करत होतो, माझ्या काही अँड्रॉइड मोबाईल नव्हता किंवा काही नव्हता, आणि काही चॅनलवाले काय केलेलं कमेंट बॉक्स बंद केलेलं आहे म्हणजे.
हम्म. बरोबर. हे बघा,
पण मी माझ्या मनाला म्हणतोय ना जो मा- दोन मिनिटं.
पुढे चालले ना तुम्ही, पुढे चालल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला त्रास होणार आहे.
हा
त्या त्रासाला तुम्ही तो हे बघा, राजकारण असो, समाजकारण असो, एक अं,
हा.
बरोबर बरोबर.
त्यात
कले कलेचा विषय असो.
पाय खेचणारे असतात
शंभर टक्के तुम्हाला
बस हे महत्वाचं
हो,
त्रास होतोय आणि ज्या
आहे.
आपण आपलं काम चालू ठेवायचं प्रेमाने बस.
वेळेस ऐका, ज्या वेळेस तुम्हाला त्रास होणार शंभर टक्के तुम्ही समजाल का आपण कुठेतरी पुढे चाललेलो आहे.
हम्म.
बरोबर.
हा एक विषय लक्षात ठेवा, त्रास शंभर टक्के तुम्हाला होणार आहे, पण तुम्ही त्या त्रासाकडे लक्ष नाही देता, तुम्ही त्या कलेकडे लक्ष देणार, हा शंभर टक्के तुमचा
नाही नाही, आपण कोणाकच लक्ष देते नाही.
हो
आपलं जे काम चालू आहे ना ते करीत राहायचं.
हो
आपलं काहीच कोणाला बंधन नाही. कोणी काही बोला आपल्याबद्दल, कोणी काही मला काय वाटत नाही आपल्याला.
शं
आपण आपण जगाचं जर कोणाचं जर ऐकलं तर आपल्याला घरी बसावं लागेल, आपली कला थांबून जाईल.
बरोबर. हो खरंय.
बरं आहे की नाही?
नाही काय अडचण नाही, काय
जन्माला माणसाला एकदा जायचंय, परत नाही यायचं नाव.
हम्म.
ठीक आहे, चला, खूप खूप धन्यवाद, खूप आम्हाला चांगलं वाटलं.
ओके. धन्यवाद धन्यवाद. बरं आता तुम्ही इकडे कुठे चालले?
सिग्नल चालू होतं.
अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद.
हो हो चला.
या.
हा.
सेल्फी.